नमस्कार मित्रांनो, Virar cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बऱ्याच दिवसात परत पिंजरे टाकायला आलेलो आहेत. तर पिंजरे तुम्ही बघू शकता. पिंजऱ्यामध्ये आपण आतमध्ये इकडे ह्याच्यामध्ये आपण मावरं टाकलेलं आहे. तर हे आपण इकडे इथून दरवाजा आहे हा, आणि इथे आपण हा बांधणार आहे, इथे आपण बांधणार आहे. तर तुम्हाला दाखवतो बांधताना. इथे असं आपण बांधणार आहे. हा हा बांधून गेलेला आहे. आणि आपण एक दुसरं पण एक मावऱ्याचा गबर होता, ते पण ह्याच्यामध्येच आपण बांधून घेणार आहे. इथे मध्ये बांधून घेऊ आपण. तुम्ही बघू शकता मी इथे आतमध्येपर्यंत जाऊ शकतो, म्हणजे पिंजरा काय साईजमध्ये आहे तर तुम्ही पाहू शकता. आपल्याला आतमध्येपर्यंत जायला भेटते, म्हणजे एवढा गॅप पिंजऱ्याच्या दरवाजाचा आहे. आणि आरामात आपल्याला पिंजऱ्यात ह्याच्यामध्ये मावरं बांधायला भेटते. तर तुम्ही बघू शकता मावरं बांधून झालेलं आहे. आणि आता आपण दरवाजा परत लावून घेऊया. दरवाजा इथून लावून घेतलेला आहे आणि बांधून घेऊया. बघू शकता कोणत्या टाईपमध्ये आपण पिंजरा बनवलेला आहे. तर तुम्हालाही बनवायचा असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहून ना तुम्ही पिंजरा बनवू शकता. आणि आपण असे आपल्याकडे तीन पिंजरे आहेत, ते तिन्ही आपण टाकणार आहे. आता आपण एक भरलेला आहे, दोन परत भरून ते परत टाकणार आहे. तर चला आता याचा दरवाजा बांधून घेऊया. आणि मित्रांनो आपण पिंजरा समुद्रामध्ये टाकून घेऊया. पिंजरा टाकल्यावर समुद्रामध्ये सावकाश सोडायला लागतो, कारण की तो जास्त फास्ट जातो म्हणून खाली जाऊन फाटू शकतो, म्हणून सावकाश सोडायला लागतो. तर आपला एक पिंजरा टाकून झालेला आहे. आता आपण दुसरा पिंजरा भरूया आणि टाकूया. मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपण दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये पण मावरं बांधून घेतलेलं आहे. तर आपण हा पण पिंजरा आता समुद्रामध्ये टाकून घेऊया. चला आता आता दरवाजा बांधून घेऊ घट्ट आणि ह्याला पण टाकून घेऊया आपण.
आपण आता पिंजरा आपण टाकून घेतलेला आहे. आता तिसऱ्या पिंजऱ्यावर जाऊ. तिसरा पिंजरा पण त्याला मावरं बांधून आपण टाकून घेऊया. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण तिसऱ्या पिंजऱ्याला पण मावरं बांधलेलं आहे. आता हा पण आपण सोडून देऊया पाण्यात. आणि मित्रांनो, आपण तिन्ही पिंजरे टाकून घेतलेले आहेत. तर आपल्याला आता याला रात्रभर यांना ठेवायचं आहे. आपण येणार आहे उद्या उद्या सकाळी. तर चला आता आपण पिंजरे टाकून देऊया आणि येऊया उद्या सकाळी. उद्या सकाळी येऊ. मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि आपण आता थोडं लेटच आलेलो आहे पिंजऱ्यावर, कारण की सकाळची भरती असल्यामुळे भरतीचं वाहन जास्त असते. तर आता भरतीचा पाणी होऊन वाहन थांबलेलं आहे. तर आपण त्या पाणी थांबल्यावरच पिंजरे उचलू शकतो. तर आपण पिंजरे उचलून घेऊया आणि बघूया आता आपल्याला पिंजऱ्यात काय बघायला भेटते. तर पिंजऱ्यावर आपण पोचलेलो आहे. पिंजरे उचलून घेऊया, बघूया काय भेटते बघायला. मित्रांनो, आपण काल संध्याकाळी पिंजरे टाकलेले होते, तर आज आपण सकाळी उचलायला आले आलेलो आहे. पूर्ण रात्र गेले. आता सकाळी बघूया पिंजऱ्यात काय आहे. आणि बघू शकता मित्रांनो, एक खरपी चिंबोरी दिसते आपल्याला, एक तर दिसते, मला वाटते ती पण जाईल. बघा, एक खरपी चिंबोरी आणि तिने आपल्या जे मावरं बांधलेलं त्याचं काय हालत केले बघा, सगळीकडे मावरं पसरलेलं आहे. एक फांग्याची आहे, बघू शकता आपल्याला एक फांग्याची खरपी चिंबोरी.
थांबा.
अटकले पूर्ण, काढूया तिला. काढल्यावर मी तुम्हाला दाखवतो. एक फांगा आहे आणि ताकद बघा, बघा एक नंबर पीस बघा, बघा कोयती पकडली, सोडत नाही. बघा मित्रांनो, एक फांग्याचा आहे, एक फांग्याचा आणि एक नंबर आहे, जबरदस्त. आपण काल टाकले होते पिंजरे संध्याकाळी, आज सकाळी उचलायला आले आहे. तर बघू शकता आपल्याला एक फांग्याचा खरपी चिंबोरी भेटलेली आहे, जबरदस्त. बघा ह्याला बांधून घेऊया पहिला आपण. स्टॉप कर. बांधून घेतलेली आहे. साईज बघा मस्त. आपल्याला एक पिंजऱ्यात एक चिंबोरी भेटलेली आहे. आप-, आता आपण दुसऱ्या पिंजऱ्यावर जाऊन बघा, बघूया. दोन पिंजरे अजून उचलायचे आहेत, तर दोन पिंजऱ्यावर आपण आता उचलायला जाणार आहे. दुसऱ्या पिंजऱ्यावर जाऊन बघूया आपल्याला काय बघायला भेटते तिकडे. मित्रांनो आपण आता दुसऱ्या पिंजऱ्यावर आल-, आलेलो आहे. बघूया दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये आपल्याला काय बघायला भेटते. पहिल्या पिंजऱ्यामध्ये आपल्याला एक खरपी चिंबोरी बघायला भेटली. आता दुसरा पिंजरा उचलतो, त्याच्यामध्ये बघूया. याच्यामध्ये फक्त एक छोटा मासा आहे, त्याच्यामध्ये काही नाही. तर आपण याला बोटीमध्ये घेऊया. हात लाव जरा. मित्रांनो आपण तिसऱ्या पिंजऱ्यावर आलेलो आहे. तर बघूया तिसऱ्या पिंजऱ्यामध्ये आपल्याला काय बघायला भेटते. उचलून घेऊया, बघूया. तिसरा पिंजरा राहिलेला आहे एक, त्याच्यामध्ये आपल्याला काय बघायला भेटते. आणि भरपूर वजन लागत आहे.
आणि बघा मित्रांनो, एकरू पडलेला आहे, एक एकरू आहे, एकरू पडलेला आहे. त्याला काढून दाखवतो. आणि मित्रांनो बघा, एकरू एकरू मीडियम साईजमध्ये आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो त्याने काय केले. मित्रांनो, आपल्या ह्या पिंजऱ्यामध्ये एकरू आणि एक दुसरा एक मासा पडलेला, त्याने बघा तो मासा खालाय. जिवंत असला जिवंत असेल पण त्याने तो मासा खालेला आहे. त्याचं पोट बघा किती फुगलेलं आहे. आणि ही बघा शेपूट त्याने पूर्ण खालेला आहे, दिसते तुम्हाला बघा, पूर्ण त्याच्या पोटात त्याने पूर्ण अख्खा मासा तो खालेला आहे. हे छोटं असलं तरी एकदम डेंजरस असते. हे जिवंत मच्छी एकदम खाऊ शकते, कारण की त्याच्या बघा त्याचे दात बघा आणि त्याचे तोंड पण बघा कसं, त्याचे दात बघा, त्याच्या तोंडात जरी आपला हात गेला तरी फाडून काढेल. बघा पूर्ण अटकले त्याच्या तोंडात, बघू शकता. ते ते निघू नाही शकत, त्याला असंच ठेवायला लागेल. मित्रांनो, तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि Virar cha Koli यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओचा आनंद.